प्रधानमंत्री ग्रामसडक योजनेचा अधिकारी आमसभेला हजर राहिला नाही. बेफिकीरपणा. तालुक्यात ज्या ज्या ठिकाणी कामं झाली अत्यंत बेकार अवस्थेत आहेत. त्याच्यावर काय कारवाई करणार आमसभेने ठरवावं.
हॅलो, नमस्कार. अहो, आम्ही त्याच विषयासाठी प्रश्न उपस्थित करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत आणि तेच अधिकारी जर हजर नसतील किंवा काही त्यांच्या कारणानं आले नसतील तर त्यांनी पर्यायी व्यवस्था करणं अपेक्षित होतं असं मला वाटतं. त्यामुळं त्यांनी येणं हे आमसभेसाठी हे करणं लागतंय.
जे संबंधित अधिकारी गैरहजर आहेत त्यांना आम्ही नोटीस देऊन त्यांचा खुलासा घेऊ आणि त्यांच्या वरिष्ठ कार्यालयालाही कळवून घेऊ. तो आपल्याकडे अधिकार राहत नाही, त्यांच्या वरिष्ठ कार्यालयाला कळवला जातो.
अहो, त्या विभागाला एकच अधिकारी असेल का? त्याच्याची पर्यायी व्यवस्था त्यांनी करायला पाहिजे होतं. त्याचा असिस्टंट असेल तर असिस्टंट पाठवणं अपेक्षित होतं.
करायला पाहिजे होतं, पण आलेलं नाही कोण. सर्वांना निरोप दिलेले आहेत, सर्वांना पत्र दिलेले आहेत.
2 मिनिटं विचारायला लागले की मी आमदार साहेबांना विचारणा केली की समजा सभेला जर ते गैरहजर असतील तर त्यांनी पहिले प्रथमतः माननीय आमदार साहेबांची परमिशन घेणं गरजेचं आहे आणि तेच परमिशन घेत असताना त्यांनी पर्यायी अधिकारी तिथं उपस्थित ठेवणं, ज्याला माहिती आहे, नुसता पर्यायी अधिकारी नाही तर जो माहिती देऊ शकेल आणि जनतेने जे प्रश्न उपस्थित केलेले आहेत त्याची समाधानकारक उत्तरं देऊ शकेल किंवा आमदार साहेबांनी विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं देऊ शकेल असा अधिकारी उपस्थित ठेवणं अपेक्षित होतं. पण त्यांनी तसं केलेलं नाही.
वास्तविक पाहता एक महिन्यापासून आपण ह्या सभेच्या आधी नोटीस दिलेली आहे आणि इतक्या सर्व लोकांच्या मध्ये 10, 15, 20% किंवा सर्व लोकांचा वेळ त्यांच्यासाठी वाया जात आहे. आमदार साहेबांनी असं सांगितलेलं आहे की त्यांना आपण संबंधित व्यक्तींना नोटीस देऊन त्यांचा खुलासा घेऊ आणि त्यावर जी कारवाई आहे, म्हणजे जी जास्त शक्य आहे तेवढी कारवाई ते करण्याबाबत आमदार साहेबांनी सांगितलेलं आहे.
हॅलो, त्या विभागातील आलेले संबंधित प्रश्नांचं उत्तर कोण देणार मग?
कोण देणार ते? त्यांचा हेड कोण आहे?
हा, त्यांनी गट विकास अधिकारी त्यांचे देणार आहेत का ते? मग त्या विभागाशी संबंधित प्रश्न
नाही, त्यांच्या संबंधित अधिकारी उपस्थित राहणं अपेक्षित होतं किंवा पर्यायी अधिकारी उपस्थित राहणं अपेक्षित होतं.
मग त्यांच्या ठरावाचा त्या ही घ्या ना, हा त्यांच्या कारवाईचा ठराव घ्या.
त्यांच्या कारवाईचा ठराव आपण घेत आहोत.
हो.
आमसभेचा उल्लेख आणि आपल्या सर्वांच्या प्रश्नांची संख्या या सर्व.
त्यांनी आपल्या आमसभेचा अपमान केलेला आहे, अध्यक्षाचाही अपमान केलेला आहे. मग तुम्ही त्यांना आम्ही झाल्यानंतर इथला कार्यक्रम संपल्यानंतर त्यांना सूचना दिला म्हणजे तुम्ही अधिकाऱ्याला पाठीशी घालताय. आमच्या समोर एक कारवाईचा ठराव मांडा तुम्ही अध्यक्षाच्या परवानगीनं. का काय म्हणजे काय अडचण आहे? सगळ्या सदस्याच्या यांना मान्यता मिळणार आहे. म्हणजे हे ज्वलंत प्रश्नासाठी एक तर 10 वर्षानंतर आमसभा होती, आम्हाला इथं कारवाईची अपेक्षा आहे आणि तुम्ही म्हणता आम्ही सूचना देऊ, आम्ही नोटीस काढू. अहो आमच्यानंतर काहीच होत नाही, ह्याच्यामुळे तर आम्ही आमसभा घेतलेली आहे. त्यामुळे तातडीनं इथं त्याच्याबद्दल ठराव मांडा, त्याच्यावर कारवाईचा इथं.
आमसभा निश्चित त्या अधिकाऱ्यावरती कारवाई करेल आणि त्यांना पनिशमेंट देईल असे या ठिकाणी आपल्याला मी वचन देतो.
हॅलो, 6 वर्ष मोजणी झाली तरी काय पत्ता नाही. आणि दुसऱ्या गटात मोजणी केली, 12 महिने पैसे भरलं, अजून काय पत्ता नाही.
2 वर्ष झालं पैसे भरल्यात एका गटात, एका गटात तीनदा मोजणी झाली तरी काय पत्त्या नाही. काय करायचं? कशाला जातो आम्ही, खवा व्हायचं? हा, 90 वर्ष झालं बोला, पाहुणे एकर आलाय बोला, तर त्याच्यात पत्त्या नाही काय मग कोणाचा?
बाबा ऐका ऐका.
मामा किंवा आता जे माईक देणार आहे त्यांना नम्र विनंती आहे, नागरिकांनाही नम्र विनंती आहे. सर्व डिपार्टमेंटचा आढावा अजून झालेला नाही, कारण प्रश्न एका प्रश्नाचं जर उत्तर द्यायचं झालं तर पुन्हा सगळ्यांच्याच मनात प्रश्न आहे, ते तुम्हाला विचारून अडचणी होतील. तर आपण पहिल्या डिपार्टमेंटची जी कामगिरी त्यांनी वर्षभरामध्ये केलेली आहे किंवा आतापर्यंत केलेली आहे ते सांगूया. सर्व डिपार्टमेंट झाल्यानंतर आपले प्रश्न जसं आमसभेच्या प्रोटोकॉलमध्ये ठरले त्याप्रमाणे आपण करूया. मी शिल्पा ठोकळे. माननीय अध्यक्षांच्या सूचनेनुसार आपण काम करूया.